आमचा उमेदवार हा एसी मध्ये राहणारा नाही, आमचा उमेदवार हा तळपत्या उन्हामध्ये चटके खाल्लेला उमेदवार आहे. त्याच्यामुळं हा आमच्यातला एक उमेदवार आम्हाला वाटतो आणि हा योग्य उमेदवार भारतीय जनता पार्टीने त्यांच्यामधलं कौशल्य, क्षमता पाहून त्यांना दिलेलं आहे. जीवनातल्या प्रत्येक गोष्टींमध्ये मोदी साहेब आनंद वाटण्याचं काम करतायत. मग त्याच्यामध्ये उज्ज्वला योजना असो, प्रत्येक भगिनीला घरामध्ये गॅस सिलेंडर मिळतोय, शौचालय मिळतात, शेतकऱ्यांना किसान सन्मान योजनेमधून सहा हजार रुपये मिळतात, गरिबी रेषेच्या खाली जगणाऱ्यांना पाच लाख रुपयाचा स्वास्थ्य विमा हा मोदी साहेबांच्या योजनेतून मिळतोय. आणि त्याहूनही पलीकडे भारत ज्या गतीने विकास करतोय त्या विकासाला आपल्या महाराष्ट्र सरकारने देखील स्वतःला जोडून घेतलेलं आहे. तेवढ्याच वेगाने महाराष्ट्र सुद्धा विकास करतोय. पंतप्रधान मोदी साहेबांनी जेवढ्या काही योजना लागू केलेल्या आहेत, त्या सगळ्या योजना आपल्या महाराष्ट्रामध्ये माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वात प्रामाणिकपणे राबवल्या जात आहेत. जे मागील काळात आपण हजारोच्या संख्येने किसानांच्या आत्महत्या बघत होतो, शेतकऱ्यांच्या आत्महत्या बघत होतो, त्यावर आता कुठेतरी लगाम लागलेला दिसतोय. जे हल्ले, बॉम्बस्फोट, आतंकवाद होत होता त्याच्यावरती आता लगाम लागलेला दिसतोय. जे आमच्या भारताचं स्वर्ग होतं काश्मीर, तिथून तीनशे सत्तर हटवून तिथे आतंकवाद्यांनी जे नरक केलेलं होतं त्याला परत एकदा स्वर्गामध्ये रूपांतर माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांनी केलेलं आहे. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवराय यांनी आम्हाला संदेश देखील दिलेला आहे. जेव्हा देश आणि धर्म अडचणीत होता तेव्हा शिवाजी महाराजांनी त्या काळात सुद्धा विधर्मीयांना त्यांची जागा दाखवली होती, त्यांना धूळ चारली होती. पाहिजे असतं तर त्यांना युती करता आली असती मुघलांसोबत, पण त्यांनी केलेली नाही, कारण देशाच्या सन्मानाचा, देशाच्या स्वाभिमानाचा प्रश्न होता. आणि जिथं देशाच्या सन्मानाचा आणि स्वाभिमानाचा प्रश्न आहे तिथं तडजोड नाही. आणि आज जर या स्वाभिमानाचा आणि सन्मानाचं जर कोणी रक्षण करू शकत असेल तर ते फक्त माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब आहेत. आज मोदी साहेबांचं प्रतिनिधित्व करायला रामभाऊ सातपुते आपल्या सोलापूरच्या लोकसभेमधून उभे राहिलेले आहेत. त्यांना दिलं जाणारं एक एक मत जे आहे हे माननीय सचिन दादांना पडणार आहे, हे माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना पडणार आहे, माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांना पडणार आहे. प्रभू श्रीरामांच्या आदर्शांवरती चालणारे व्यक्तिमत्व, जे या भारत मातेला जननी आणि या भारताला जन्मभूमी हे सर्व सर्वस्व समजून काम करणारे नरेंद्रजी मोदी साहेब, आज यांची अत्यंत गरज आज आपल्या भारत देशाला आहे. कारण सर्वात आम्हाला महत्वाचं जर कुठली गोष्ट वाटते तर आमचं सर्व संरक्षण आहे आणि आम्हाला जर कोणी संरक्षण देऊ शकत असेल तर ते फक्त नरेंद्रजी मोदी साहेब आहेत. म्हणून आज आपल्या सोलापूर जिल्ह्यात शांतता आहे, म्हणून महाराष्ट्रात शांतता आहे, म्हणून भारत देशात शांतता आहे. आणि आज आम्ही इथं वळसंगकरांच्या वतीनं रामभाऊ आम्ही धडधडीत सांगतो, आमचा पाठिंबा हा नेहमी विकासाला आहे, आमचा पाठिंबा हा रोजगाराला आहे, आमचा पाठिंबा हा आमच्या संरक्षणाला आहे, आमचा पाठिंबा या देशाच्या स्वाभिमानाला, आमचा पाठिंबा भारतीय जनता पार्टीला आहे. आता मला सांगा, जनाशीर्वाद घ्यायला आलेल्या रामभाऊंना मतदानारूपी तुम्ही आशीर्वाद देणार आहात का? देणार आहात का? बोलो जय श्रीराम, जय जय श्रीराम.